सध्या शहरात अनेक ठिकाणी डांबरी रस्ते बनवण्यात आले आहेत. त्यापैकी काही पूर्णपणे तयार झाले असून काही प्रगतीपथावर आहेत. दरम्यान उष्णतेमुळे रस्त्याचे डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होण्याची शक्यता असल्याकारणाने नागरिकांनी रस्त्यावर होळीपूजन करू नये असे आवाहन महापालिकेने केले आहे. आवाहन करूनही होळी रस्त्यावर पेटवणाऱ्यावर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचेही इशारा महापालिकेने दिला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी डांबरी रस्त्याची कामे करण्यात आली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत. दहनामुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे रस्त्याचे डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होतो. शक्यतो डांबरी रस्त्यावर होलिका पूजन करण्याचे टाळावे. शक्य नसल्यास होळी दहनाच्या ठिकाणी होलिका दहनापूर्वी किमान 5 ते 7 इंच जाडीचा मुरूम, काळी माती पसरून त्यावर होलिका दहन करण्यात यावे. रस्त्याचा पृष्ठभाग खराब अथवा नादुरुस्त झाल्याचे आढळल्यास संबंधितावर कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे महापालिकाने कळवले आहे.